हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज आहे घटस्थापना. घटस्थापनेच्या सर्वांना शुभेच्छा आणि आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या भरभरून शुभेच्छा. आई भवानी चरणी प्रार्थना करते सर्वांचा नवरात्र उत्सव आनंदात जावो, तुमच्या घरात देखील सुख समृद्धीचे वातावरण निर्माण हो. तर घटस्थापना असल्यामुळे मी अगदीच सकाळी लवकर उठून आधी रांगोळी काढून घेतली होती, कारण दिवसभरातील बाकीचे कामही आवरायचे होते, म्हणून आधी रांगोळी आव काढून घेतली. घटस्थापनेसाठी मला सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढायची होती, जास्त मोठी नाही, तर मी सिंपल अशी रांगोळी दारात काढून घेतली होती. उठल्यानंतर बघू शकता तुम्ही, छोटीच होती रांगोळी, पण तरी कलरने खूप सुंदर दिसत होती. आणि अशा प्रकारे माझी रांगोळी काढूनही झाली होती. नंतर मी लगेच उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून घेतले, कारण हळदीचे लेपन सणासुदीला केलं तर उंबरठा देखील सजलेला दिसतो, सुंदर दिसतो आणि त्याला देखील एक आकर्षक असं वाटतं. त्याच्यामुळे मी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून घेतले होते आणि त्याच्यावर नंतर लाल कलरची रांगोळी काढली होती, जेणेकरून ती उठून दिसली पाहिजे. तर बघू शकता सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि उठूनही ती दिसत होती. नंतर त्याच्यामध्ये छोटे छोटे ठिपके व्हाईट कलरने टाकून घेतले होते, म्हणजे अजूनच उंबरठा हा सुंदर दिसत होता. आणि रांगोळी आणि उंबरठा ह्याच्याने घराला शोभा येते. बाय दारात जर आपण रांगोळी काढली तर दारही छान दिसतं आणि घराला घरपण येतं. आणि त्याच्यामुळे मग मला कलश पूजा करून घ्यायची होती, कारण आम्ही घट नाही बसवला होता, घट आईंनी बसवला असल्यामुळे घरी आम्ही फक्त कलश मांडणार होतो. तर मी आमच्या देवीचा फोटो ठेवून घेतला होता आणि देवीच्या फोटोच्या समोर कलश पूजन करून घेतले होते. तर कलशमध्ये मी सुपारी नाणं टाकून घेतलं होतं, नंतर विड्याचे पानं ठेवून घेतले, त्याच्यावर नारळ आणि त्याच्यानुसार कलशचं पूजन करून घेतलं. लगेच थोडंसं छोटासा स्वास्तिक काढून घेतला होता, कारण दे दिवा हा तांदळावरच ठेवायचा असतो, म्हणून आधी स्वास्तिक काढून दिवा तांदळावर ठेवून दिला होता. त्याच्यानंतर लगेच दीप हा प्रज्वलित करून घेतला होता आणि देवीला धूप दीप ओवाळून घेतलं होतं. सकाळी उठल्या उठल्या आधी लवकरच देवपूजा आवरून घेतली होती, कारण देवपूजेला जास्तच उशीर होऊन गेला असता, म्हणून आधी देवपूजा आवरली. छान असं सर्व देवांना फूल वगैरे वाहून दिले होते. नंतर देवीचा कळस मांडला, देवीची सुद्धा पूजा करून घेतली. हळदी कुंकू अक्षदा वाहून देवीची पूजा केली. नंतर कलशाची पूज कलश पूजन करून घेतले. कलशाला सुद्धा मी हळदी कुंकू वाहून कलश पूजन करून घेतले होते आणि दिव्याला सुद्धा हळदी कुंकू वाहून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर सर्वांना देवीला हार टाकून घेतला आणि कलशाला आणि दिव्याला सुद्धा फूल वाहून दिलं होतं.
धूप लावून धूपही ओवाळून घेतला होता. आज देवीचा कलर रंग पिवळा असल्यामुळे मी सुद्धा पिवळ्या कलरची साडी घातली होती. आणि देवीची पहिलीच माळ होती ती म्हणजे विड्याच्या पानांची माळ होती. आणि कोणत्याही प्रकारचा गोडच नैवेद्य आपल्याला दाखवायचा असल्यामुळे मी या ठिकाणी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवणार आहे. देवीसमोर बघू शकता किती सुंदर अशी मी छोटीशी रांगोळी काढली होती. ती खाली न काढता मी छोट्याशा फरशीवरच काढली होती आणि ती व्यवस्थित ठेवून घेतली होती. कलशाला फूल आणि दिव्याला सुद्धा फूल मी वाहून दिले होते. देवीला नंतर नमस्कार करून घेतला. एक पाण्याचा भरीव चौकोन करून त्याच्यावर मी खडी साखरेचा नैवेद्य ठेवून घेतला होता. आणि त्याचप्रमाणे देवीला सुद्धा नैवेद्य दाखवून दिला होता, कारण आज गोडच दाखवायचं होतं देवीला म्हणून. तिखट फराळ नाही चालत, त्याच्यामुळे आपण तिखट वस्तू नाही दाखवू शकत, तर गोडच वस्तू दाखवावी लागते. नंतर आम्ही लगेचच आरती करून घेतली होती. गणपतीची आणि देवीची मी आरती करून घेतली. बघू शकता तुम्ही, घरामध्ये असा कलश किंवा घट मांडल्याच्या नंतर अगदीच प्रसन्न वातावरण राहते. देवीची कृपा आपल्यावर सदैव राहू दे. आई भवानीची कृपा असते तरच आपण जर नेहमीच देवपूजा केली तर घराला घरपण येतं, प्रसन्न असं वातावरण घरामध्ये निर्माण होतं. त्याच्यामुळे माझी ते रोज
कोलामध्ये धावत्यावर बडा दंडकने चोरत आणि घोडाच्या काळामध्ये कोल्हामध्ये दिसत जलेसने जिंकला. रण सोन्याळे सामान्य पूर्वे जिंकले विवरणे विवरणे विभीषण झाला. अमद बोले दुष्टमा भोगतोन बाणवले सेना बला रुचने राजाने जिंकला. शिखरीचे मिश्रण.
साडेदहाच्या आरतीवरून केंद्रावरून आले. केंद्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ झाले. त्याच्यानंतर लगेचच घरी आली. सकाळी उठल्यावर पोळ्या टाकून गेली होती. नंतर लाल भाजी बनवून घेतली, जी की मी छोटी काबली उकळून ठेवली होती. एक दोन शिटी लावून घेतली होती. लगेचच लाल भाजी करून घेतली साईडला आणि साईडला कुकरमध्ये भात लावून घेतला होता, कारण पाठावरून आल्याच्यानंतर उशीर होऊन गेला होता. आणि इथे आपली भाजी सुंदर अशी भाजी तयार झाली होती. जेवढा आपण घाई गडबडीमध्ये स्वयंपाक करतो तेवढा अधिकच चविष्ट असा स्वयंपाक बनतो. त्याच्यामुळे जरी घाई झाली होती तरी स्वयंपाकही छान झाला होता. आणि ते भाजी साईडला भात आणि मी पोळ्या सकाळीच बनवून घेतल्या होत्या. तर अशा प्रकारे मी ताट तयार केलं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Thank you.